विसरवाडीजवळ धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दुचाकी स्लिप झाल्यामुळे सुरत येथील युवकाचा या अपघातात मृत्यू झालाय. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 5 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास हिरो स्प्लेंडर कंपनीची क्रमांक GJ 05 HY 5063 दुचाकीने सुरत येथून शिरपूर येथे जाण्यासाठी निघालेले दोघं मित्र विसरवाडी गावाजवळ 3 किलोमीटर अंतरावर हॉटेल दीपेश जवळील रस्त्यावर ज्ञानेश्वर विनोद पवार गुजर वय 21 त्याच्या ताब्यातील दुचाकी ही रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हैगईने चालवून नेत असताना रस्त्यावर अचानक स्लिप झाल्याने दुचाकी स्लिप झाली, तर त्या ज्ञानेश्वर पवार ह्याच्या चेहऱ्यावर, डाव्या खांद्यावर, छातीला दुखापत झाल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या अपघाताबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात महेश किशोर पाटील राहणार सुरत यांच्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल विजयकुमार चौधरी करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.